हॅलो हॅलो, काय हॅलो हॅलो केल्याशिवाय कोणी हलतच नाही. हॅलो, आज आपल्या गावात महिला सक्षमीकरण कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर कार्यक्रमाला हजर राहावे. पाहुणे मंडळी येते. हॅलो.
आई, महिला सक्षमीकरण म्हणजे ग?
तर आज आपण महिला सक्षमीकरण या
सेक्सीकरण नाही, सक्षमीकरण.
बोलून माझे दोन शब्द संपवतो.
त्यांचे विचार खूपच अनमोल होते आणि आपल्याला त्याचा खूपच फायदा होणार.
मेला इथे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय आणि दुकानात गेलं ना तर वरून खालपर्यंत असं वाईट नजरेने बघतो तो. शी बाई, असा माणूस आहे.
हे सगळे पुरुष मेले ना, सगळे एकसारखेच असतात.
पुढील
हा वरून जसा दिसतो ना तसा आतून पण हाय. याची ही वाईट विकृती बंद झाल्याशिवाय ना महिला सक्षम होणारच नाही बघ.
अहो अहो माझ्या पोचायचं काय? तुम्हाला काही कळलं का?
हो नाही तर.
अहो, प्रोग्राम होऊन घरात पोचते ना पोचते एका मिनिटात ही घटना घडली.
काय?